नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहोत. आता आपण समांतर रेषा हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपण जो प्रमेय बघणार आहे तो आहे व्युत्क्रम कोन कसोटी याचा प्रमेय या ठिकाणी आज आपण पूर्ण बघणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा सराव संच बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ते तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया विधान आपल्याला काय दिलेलं आहे व्युत्क्रम कोन कसोटीचे. तर प्रमेय म्हणतो आपण त्याला, प्रमेय असा दिलेला आहे आपल्याला, दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणाऱ्या व्युत्क्रम कोनाची एक जोडी एकरूप असेल तर. आता आपल्याला काय सांगितलेले आहेत बघा, तर दोन रेषा दिलेल्या आहेत, इथं समांतर रेषा दिलेल्या आहेत का? नाही, आपल्याला फक्त सांगितले की दोन रेषा आणि एक छेदिका दिलेली आहे. म्हणजेच कुठल्या बघा, रेषा एल आणि रेषा एम अशा दोन रेषा आहेत आणि एक छेदिका म्हणजे एन ही त्यांची काय आहे, छेदिका आहे. ठीक आहे, आता तरच्या आधीचं जे वाक्य असतं ते आपण काय करतो, पक्षामध्ये लिहितो, पक्ष म्हणून, आणि ते आकृतीमध्ये पण आपण त्याच पद्धतीनं दाखवतो. ठीक आहे, आता आपल्याला दिलेल्या गोष्टी काय आहेत, तर रेषा एल व रेषा एम आहे, बरोबर आहे, यांची रेषा एन ही काय आहे, छेदिका आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला देताना पुढे असं पण दिले की व्युत्क्रम कोनाची एक जोडी एकरूप असेल तर, म्हणजेच कुठला कोन बघा, ए आणि हा बी, हे काय आहेत आपले व्युत्क्रम कोन आहेत. मला अजूनही व्युत्क्रम कोन म्हणजे काय, संगत कोन म्हणजे काय, आंतरकोनाची जोडी म्हणजे काय, रेषीय जोडी काय असते, ह्या गोष्टी अजूनही माहिती नसतील तर आपला व्हिडिओ आहे याच्यावरती स्पेशल, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, जेणेकरून त्याच्या ज्या कन्सेप्ट आहेत म्हणजे याचा जो पाया आहे तो व्यवस्थित तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, तर आता व्युत्क्रम कोन म्हणजे ए आणि हा बी हे दोन काय आहेत आपले, ह्या दोन कोनांना आपण काय म्हणतो, व्युत्क्रम कोन असं म्हणतो, बरोबर आहे. तर ते दोन कोन सुद्धा आपल्याला एकरूप दिलेले आहेत, म्हणून इथं आपण काय लिहिलं बघा पक्षात, कोन ए व कोन बी ही व्युत्क्रम कोनाची एक जोडी एकरूप आहे, बरोबर आहे. किंवा आपण यामध्ये असंही लिहू शकतो, कोन ए बरोबर कोन बी हे सुद्धा लिहू शकतो. ठीक आहे, आता साध्य करायचंय, पण साध्य म्हणजे काय, तर सिद्ध. इथं बघा तरच्या नंतर जे वाक्य असतं ते साध्य करायचंय. त्या रेषा समांतर असतात कधी, ज्या वेळेला व्युत्क्रम कोनाची एक जोडी एकरूप दिले असतील त्यावेळेला रेषा एल आणि रेषा एम ह्या काय आहेत, तर समांतर आहेत एकमेकींना, हे आपल्याला साध्य करायचं आहे. म्हणून आपण साध्यमध्ये काय लिहिलं, तर रेषा एल समांतर रेषा एम या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता सिद्धतामध्ये बघा काय दिलेलं आहे आपल्याला, देतानाच आपल्याला काय दिलेलं आहे, तर इथलं जर कोनांची जोडी घेतली तर ही काय आहे, मी मागच्या प्रमेयामध्ये सुद्धा सांगितलं, जर असे कोन असतील तर यांना आपण रेषीय जोडीतील कोन असं म्हणतो. का तर रेषा ही काय असते, पूर्ण 180 ची असते, बरोबर आहे. त्यात जर दोन कोन होत असतील तर त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते, 180. म्हणून इथं काय झालं बघा, ए अधिक सी बरोबर 180 आले, बरोबर. आणि कारण काय असणार आहे, त्या रेषीय जोडीतील कोन हे कारण असणार आहे. पण आपल्याला देताना काय दिलंय, आपल्याला ए बरोबर बी हा कोन दिलेला आहे, व्युत्क्रम कोनांची एकरूप जोडी असं आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणून कोन ए बरोबर कोन बी. म्हणून आपण काय घेतलं, जिथं ए आहे तिथं काय केलं आपण, बी टाकलं, बरोबर आहे. म्हणजे इथं ए होतं, ह्या ए च्या जागेला आपण काय घेतलं, बी ची किंमत टाकली, ही किंमत टाकली, अधिक सी बरोबर 180 आले, बरोबर आहे. आता बघा बी आणि सी हे काय छेदिकेच्या एकाच बाजूला तयार होणारे दोन कोन आहेत, बरोबर आहे. आणि त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती आली, 180 आली. म्हणजे त्या दोन कोनांना आपण काय म्हणतो, तर आंतरकोन म्हणतो, बरोबर आहे. आणि आंतरकोन हे काय असतात, एकमेकांना पूरक असतात. तेच लिहिलेलं आहे आपण इथं, कोन बी व कोन सी हे छेदिकेच्या एका बाजूचे आंतरकोन आहेत, बरोबर आहे. का आहेत, कारण इथं बघा बी अधिक सी बरोबर 180, बी अधिक सी बरोबर 180 आली, म्हणजे आंतरकोनांची जी जोडी आहे ती किती आली आपली, दोघांची बेरीज 180 आली. म्हणून काय झालं, तर रेषा एल समांतर रेषा काय असणार आहे या ठिकाणी, यम असणार आहे, आणि याचं कारण असणार आहे तर आंतरकोन कसोटी वरून. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्युत्क्रम कोन कसोटी प्रमेय संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.